नमस्कार मित्रांनो, मनोविज्ञानानुसार प्रत्येकजण सांगतो तुला माझ्यापेक्षा चांगला मिळेल, पण गरज त्याचीच असते ज्याच्यावर आपण प्रेम करतो. मनोविज्ञानानुसार तुम्हाला तुमचं प्रेम विसरायचं आहे तेव्हा तुम्हाला दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात पडावं लागेल, तेव्हाच तुम्हाला तुमचं प्रेम खऱ्या अर्थाने तुम्ही विसरू शकता. मनोविज्ञानानुसार जेव्हा एक मुलगा एखाद्या मुलीवर जास्त प्रेम करतो तेव्हा ती मुलगी त्याच्यापासून लांब होते. जेव्हा एखादा व्यक्ती तुमच्या स्वप्नात येतो याचा अर्थ की तो व्यक्ती तुमची आठवण काढत आहे किंवा तो तुम्हाला भेटू इच्छित आहे. मित्रांनो, जर एखादी मुलगी तुमच्याकडे सारखं सारखं पाहते तेव्हा हा मजबूत संकेत आहे की तिला तुम्ही आवडता किंवा तिचं तुमच्यावर प्रेम आहे. कारण मुली कोणत्याही मुलाला वळून पाहत नाहीत आणि जर असं करत असेल तर याचा स्पष्ट अर्थ होतो की ती मुलगी तुम्हाला पसंत करते, ती तुमची GF बनू इच्छित आहे. कधी कधी असं होतं जेव्हा मुलगी तुम्हाला पाहते आणि तिला तुम्ही पाहता तेव्हा ती तिची नजर खाली झुकवते आणि असं होत असेल तर तुम्ही या गोष्टीवरून पण समजू शकता की ती मुलगी तुम्हाला पसंत करते. कारण मुली त्याच मुलांना जास्त लाजतात ज्यांना त्या पसंत करतात. मित्रांनो बघा, तुमची कधी कधी असं होतं की जेव्हा मुलगी तुम्हाला पाहते तेव्हा तिची नजर ती खाली झुकवते आणि असं होत असेल तर तुम्ही या गोष्टीवरून पण समजू शकता की ती मुलगी तुम्हाला पसंत करते. कारण मुली जास्त करून त्याच मुलांना लाजत असतात. तर मित्रांनो, हा देखील संकेत आहे की ज्यावरून तुम्ही समजू शकता स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.